नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज.
नमस्कार, मी doctor तुषार पाटील, MOC cancer care physician, Kalyani Nagar. MOC cancer care एक कम्युनिटी कॅन्सर सेंटर आहे, जे पेशंटच्या घराच्या जवळ आहे. हॉस्पिटलचा एक वेगळा फील आहे, जो हॉस्पिटलसारखा नाही आहे. त्या सगळ्या अडचणी ज्या हॉस्पिटलमध्ये पेशंट्सना फेस करायला लागतात, बिलिंगपासून, ॲडमिशनपासून डिस्चार्जपर्यंत, त्या कुठल्याही अडचणी इथे होणार नाही आहेत. सगळ्या अडचणीची काळजी घेतली आहे. वाजवी दरात ही सगळी ट्रीटमेंट पेशंट्सना उपलब्ध आहे. अत्याधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर, अत्याधुनिक ट्रीटमेंट कमी खर्चात उपलब्ध आहे आणि सगळे ऑन्कॉलॉजिस्ट आमचे फुल टाईम सकाळी 8 ते संध्याकाळी 8 इथे अवेलेबल आहेत. ही याचं वैशिष्ट्य आहे. कॅन्सर कमी करता यावा हा पण आमचा प्रयोग राहील, पण जे कॅन्सरचे पेशंट्स आहेत, रुग्ण आहेत, त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट मिळावी आणि डिग्निफाईड ट्रीटमेंट मिळावी हा मेन एम आहे. आणि ह्याकरता MOC Swargate, Kalyaninagar, Shivajinagar आणि पिंपरी सेंटर्स कटिबद्ध आहेत. धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी तसेच नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी तळेगाव टाईम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करावे.